अरे चाल फिरायला, तुला आज फिरायला नेतो मस्त.
हा, मग येऊच राहिली ना.
तू तर म्हणत होती मॉलला चला आणि इकडे चला, कशाला इकडे तिकडे, तुला मस्त गार्डन दाखवतो आज.
गार्डन? अरे उठ सुट तुम्हाला इथंच घेऊन येतो. हा, पहिल्या भेटीला तो इथंच आणलं होतं. हा.
आता ही कितवी भेट आहे?
किती तुला माहिती पाहिजे ते.
आता बायको झाली ना, तर काय म्हणता, मैत्रीण होती.
हा. मैत्रीण.
आता बायको म्हटल्यानंतर.
प्रपोज प्रपोज करायला इथंच घेऊन आला होता, है की नाही?
मग आता तुला काही जंगलात नाही हो प्रपोज करायला.
मग कुठं जंगलात तर आणलाय मला, मॉलमध्ये घेऊन जायचं, खरेदी करून द्यायची ते नाही.
अगं थोडस थोडस गार्डन पाहायचं, गार्डन पाहिल्याशिवाय मजा येत नाही.
अरे.
अगं एवढं छान वातावरण आहे, याला काय म्हणता माहिती का?
काय?
कुल्लू, कुल्लू मनाली.
काय? कुल्लू म्हणाली? कोणती म्हणाली?
मनाली नाही, कुल्लू, कुल्लू म्हणता.
उल्लू?
आपलं म्हणजे निसर्ग वातावरण याला म्हणतात कुल्लू मनाली म्हणजे.
कोणत्या अँगलने तुला दिसत आहे? कोणता बर्फ इथं धो धो पडू राहिलाय?
बर्फ पण वातावरण बघ ना, वातावरण एकच नंबर आहे.
उन्हात आणलाय तापायला म्हणे इकडे नेली. वा रे वा.
तुला कुल्लू मनाली नाही दिसत?
पाणी बाटली आणली का? मला पाणी प्यायचंय.
गाडीतच विसरलो.
हे देवा, काय करूया मी माणसाच.
तुला त्या वळाचं पाणी पाजू का?
कसलं पाणी?
वळाचं.
कोणत्या वळाच?
अगं इथं पुढे वळ आहे ना, असं मस्त वरतून असं वाहत वाहत येतो छान पैकी.
त्या गटरीतलं पाणी?
गटरीतलं नाही येडे, काही नको म्हणू. गटरीतलं पाणी पाजणार आहे का तुला? आणि तू ते पिणार आहे गटरीचं पाणी?
एवढं बी नाही का तुम्हाला पाण्याची बाटली नाही आणून देऊ शकत?
अगं आणली ती, गाडीत विसरलो ती.
हा का? तुला मला पाजच आहे, तुम्हाला मारायलाच इथं घेऊन आलाय, नाही तर तुला कंटाळाच येईल माझा.
हम्म. कोण म्हणतं कंटाळा आलाय?
दिसतच ते.
ऐ ग, आईला तुला फिरायला आणलं का तुला भांडणाला आणलं काय माहिती.
आणि तरी तुला भांडणच करायचं राहतंय माझ्याशी.
भांडण मी काढते का तू काढते का?
मी काय बोलली तुला?
तू बोलली चल गार्डनला फिरायला.
मी कधी बोलली गार्डनला?
मग तुझं तर चाललं होतं.
मी तुला नव्हते म्हटले गार्डनला घेऊन चाल, मला मॉलमध्ये घेऊन चाल बोलली ती मी.
मग हा मॉलच आहे ना.
इथं मी कपडे खरेदी करणार आहे.
अगं जे
इथं मी गाड्या खेळणार आहे.
अगं तुला काय गार्डन कपडे खरेदी पाहिजे का? का जरा निसर्ग रम्य वातावरणात फिरायचं दिले सोडून काय तर म्हणे मॉलमध्ये फिरते. कशाला मॉलमध्ये फिरते?
ए भो, मला ना कंटाळा आलाय त्याच त्याच जागेवर येऊन.
अगं कटाळाचा विषय सोडून दे. ते जायचं आणि ते जिन्यात उभं राहायचं आणि तो जिना चालतो, त्याला मॉल म्हणता का?
जिना नाही चालत, पायऱ्या चालतात त्या पायऱ्या.
पायऱ्याने जिना चालतो.
हे भगवान, येड्याची भरताई, काय करावं काय माहिती. काय मानाशी बात येऊन पडलं काय माहिती, मलाच लय हौस होती लग्न करायची.
आम्ही येड्याची भरता, तू काय म्हणता काडीची भर काय?
ऐकून घे, सोपं भाषा सांगते, मला काडीमोड पाहिजे ते, मला वेगळं व्हायचं तुझ्यापासून.
काय बोलली तू?
काय बोलली?
काडीमोड.
काडीमोड म्हणजे काय राहते काडीमोड?
हे बी नाही माहिती? अरे शिकेल माणूस ना तू.
पहिल्यांदा प्रकार ऐकला.
बाबा मला फारकत पाहिजे ते फारकत. त्याला म्हणत्या काडीमोड.
आईला आ. ही बाय मोडली इंकी.
हे काय?
तूच तर बोलली काडी मोड पाहिजे की. ही काडी मोडली आणि दिली तुला.
हे भगवान, काय पागल माणसाशी लग्न केलं ग बाई मी. तरी तरी माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या, त्या माझ्याशी लग्न नको करू, लय बायताल तो, नुसता येड्यावानी वागतो.
मी पागल दिसतो का तुला? मी काय बायतल दिसतो का तुला?
बायतालाच नाही तरी तू.
तूच बायतल दिसती. काय तर म्हणे काडी मोड. हे कोणता नवीन प्रकार काढले काडी मोड म्हणे? पहिल्यांदा ऐकलंय काडी मोडाचं.
त्याच्यामुळे म्हणते शिकला असता तर बरं झालं असता रे बाबा तू.
शिकायचंच आहे.
तेव्हा त्या माणसाला माहिती शिक म्हणतो तुला तो. कधीतरी अक्कल घे जरा डोक्यात.
शिकलो ना आता, 12वी झालो ना.
कशाला नुसती म्हणायला येत तर काही नाही.
सगळं येतं.
रताळ येतं तुला.
कुठे शिकली काही भाषा? जिच्यावर प्रेम केलं ती तर पहिले अशी नव्हती म्हणत.
संगतीचे गुण लागले तुमचे.
माझ्याच संगतीत होती काय?
नाही नाही नाही, लोकायची संगतीत होती ना मी, आहे की नाही? पहिले ना लय भारी राहायची मी, माझ्या तोंडात कधी शिवी नव्हती. शिवी म्हणजे काय हा प्रकारच माहिती नव्हता मला.
एवढ्यात एवढ्यात लई शिव्या द्यायला लागली पण तू.
हा मग तू तुझ्या तोंडात एवढ्या शिवाय की मग ऐकून ऐकून मला बी द्यायला ये. मी पण शिकून गेली माहिती का.
मी कधी शिव्या दिल्या तुला?
तुझा ना तुझं बोलणंच लय भारी आहे. येडी पागल रताळे इकडे ये, हे बोल ना आता.
हा. ए तिच्या कधी बोललो का तुला येडी पागल रताळे?
पेला असल्यावर बेवड्या दारुड्या.
मी कधी पिली का?
ऐकून घे, मोकळं सांगते मी तुला, मला तुझ्या बरोबर नाही राहायचं. हं, तुला मी आता सांगून देते.
मग काडी मोड करून दिली ना तुला मी.
अरे ही काय काडीमोड म्हणत्या का? मला खरंच फारकत पाहिजे ते, खरंच काडीमोड पाहिजे ते, आणि लवकरच लवकर पाहिजे ते. आता बस झालं, मला नाही राहायचं.
5 मिनिटं बैस.
सोड तू मला, जाऊ दे.
एक थांब जाय.
आज सोड रे.
आईला लग्न करून पस्तावलं बा. आईला फालतू भांडण नाही करती, येऊन जाऊन नुसती कटकट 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 करत राहती. जाऊ दे आता, लग्न करू नये पस्तावलो. आता शेवटी काय, जाऊ दे, जाडी बिडी जशी आहे तशी, शेवटी बायकोची आपली. जाऊ दे आता, काय ऐकून घ्यावं. पाहू तिला 50 वर्षांनी आपण तिला फारकत देऊन टाकू. कुठे गेली पण? तिला सांगतो तुला 50 वर्षांनी तुला फारकतीचा एक पेपर देतो. आलं लक्षात? तिला कसं बोलायचं बरोबर बोलतो मी तिला. अगे जाडे थांब.
वैताग. जाय रे तू, नको डोकं लाव.
अगे थांब ना, तू कुठे चालली तू? येऊ.
जीव द्यायला.
बशी बशी आणू का तुला?
बशीचं काय करू मी?
असं एंडिंग.
एवढ्या एवढ्याशा पाण्यात मी नाही मरणार.
बादली आणतो.
तुम्हाला मारायलाच नाही गेले माकड्या.
अगं मी तुला असं म्हणत होतो, तुला फारकत पाहिजे ना?
हा.
50 वर्षांनी देतो, चल.
50 वर्षांनी? माझी काय पिकल्यावर मला फारकत देतो का?
अजून पीक म्हणून तर म्हटलं तुला 50 वर्षांनी देतो ना, चल.
मला आताच पाहिजे ते, मला दुसऱ्या बरोबर लग्न करायचंय.
आता रे बा, दुसऱ्या बरोबर लग्न नाही ना, पण दुसरं म्हटली तू दुसरं लग्न? मला तर आता पक्की डोक्यात ट्यूब पेटायला लागली. लग्नाच्या अगोदर तू कुठं काय होतं काय?
पाहायचंय का तुला?
दाखवच मला, चल.
थांब, घरी आरसा आहे, आरसा घेऊन येते मी.
कोणाचा चेहरा दिस?
मी त्याच्यात आरशा मागं लपून ठेविले. कोण येतो तू? मला फारकत दे, म्हणजे मी त्याच्याशी लग्न करेल.
50 वर्षांनी देतो ना.
तोवर तर तो टपकून जाईल, तोच आता 50 वर्षाचा आहे.
वा रे आयला, अभी तो मैं जवान हूँ.
हो हो, पाय जोस, पाय जोस फारकतीचा.
आणि तू 50 वर्षाच्या काय म्हणता म्हाताऱ्या बरोबर काय आता काही लग्न करणार आहे का तू?
माझी मर्जी, तू मला फारकत दे, मला तसं तुझा वैताग आलाय.
बरं चल, एक सांगू तुला, मी भांडणार नाही, तुला मॉलमध्ये फिरायला घेऊन जातो. जाऊ दे.
मला नाही यायचं.
अगं
तू असंच खोटं बोलवतो.
तुला मॉलच फिरायचं ना, नेल मी तुला उद्या.
फिरायला म्हणून नुसते तंगड्या तोडायचे नाही मला तिथं, मला शॉपिंग बी करायची.
तो तुला त्या जिन्याला उभी करेल ना, खाली उभी राहिली की वर, खाली उभी राहिली की वर, हे तिच्या.
तो इथंच पाय ठिकाणा तर तू वर खाली काय करून देणार आहे मला?
मग तुला ते जिन्याला नेतो ना, तू जिना माहिती ना कसं चालतं?
ए बाबा, तो फालतूगिरी बंद कर, चालली मी होय तिकडे.
जाऊ नको का?
सोड.
आईला तिला आता मॉलच फिरवायला न्यावंच लागेल, नाही तर ही माया भोवती कटकट कटकट करेल. पैसे बी नाही आता, उद्या भेटणार आहे, पाहू आता पैसे भेटले तर ही. पण हिला दाखवलं तर ही नाटकं करते रे. बरोबर कुठंतरी पैसे लपून ठेवतो आणि मग उद्या तिला नेतो. जाऊ दे. आईला टेन्शन आलं आता, कोणाकडे पैसे मागून कोणाकडे नाही बा. एक तर ही म्हणते उद्या शॉपिंगला जायचं, इथं पैसे नाही न काय नाही काय, तर म्हणे शॉपिंगला जायचं. आता 500-1000 रुपयात काही हिला काय शॉपिंग करून देऊ? कोणाकडे पैसे मागू? मित्राकडे मागू, मित्र देणार नाही, मित्राला अगोदरच द्यायची. करू तरी काय करू, टेन्शन आलं बा.
काहीतरी झोल तर करावा लागेल. झोल करायचा काय, उसनेच पैसे घ्यावं लागणार. कोणाकडनं तरी घ्यावं लागणार. कोणाकडनं घेऊ, कोणाकडनं घेऊ? लारची इकडं चालली बा पोरांना घेऊन. हिच्या बहिणीचे पोरं बिरं आलेले दिसतंय. माझ्या मते शॉपिंगच करून आलेले दिसते. हिच्याकडनंच पैसे काढतो. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ते का.
चला.
मावशी.
हा.
मला फटाके कधी घेशील?
फटाकेच फटाके घेतले मी तुम्हाला. चला तुम्ही.
मावशी, मला कपडे केव्हा घेशील?
आता लगेच. तुला काय घ्यायचं?
मा फटाके.
फटाके, मग फटाकेच घेऊ. महेश दाजी, काय करू राहिले इथं?
हा. तू हे कार्टून घेऊन कुठं चालली का? शॉपिंग बिपिंगला गेली होती का काय?
हा, शॉपिंगला चाललोय.
हा.
हा.
शाळेला काय लॉटरी बिटरी लागली का काय?
तसंच काय आता लॉटरीच लागली म्हणायचं.
हा.
मग.
थोडेफार मला बी दे ना.
अहो, तुम्हाला द्यायला नेमकी आता माझ्याजवळ नाही.
अगं ती तुझी मैत्रीण लागली माझ्या माग, मॉलला घेऊन चला, मॉलला घेऊन चला. आता तिला मस्त बगीचेत फिरायला आणलं तर ती म्हणती मॉललाच जायचं. आता एवढं सुंदर वातावरणात फिरायला आणलं तिला.
हा, ते पण आहे.
काय तर म्हणे मॉलला जायचं. काय लय तर मॉलला काय सांग?
मॉलला काही भेटत नाही बरं का. ते काय सगळं महागडच राहतं, पण कसं आपल्यासारखे मिडल क्लास.
एक रुपयाची गोष्ट 5 रुपयाला तिथं.
हा, पण आपल्यासारखे मिडल क्लास लोकांची इच्छा राहती, मोठे मोठे लोक जाते, मग आपल्यासारख्यांनी पण जाऊ बघावं, हाय का नाही?
ते बरोबर आहे, वाटतं बुवा एखाद्याला फिरा, तिला घेऊन जायचं पण पैसेच नाही.
हा. पैसे नाही?
दे ना मला थोडे.
अहो, तर नेमके मी तुम्हाला दिले असते, पण नेमके आता आहे ना सणासुदीच्या माझ्या बहिणी आले, त्यांचे पोरं पण आले.
मग तुझी खरेदी झाली का?
नाही, आता आम्ही खरेदीला चाललोय.
तू कुठे जाणार खरेदी?
मी सायखेड्याला.
सायखेड्याला जाणार आहे?
हा.
तिला घेऊन जा तुझ्या बरोबर सायखेड्याला.
हा का, नेला असता, पण तिथे नेऊन मी काय करू? मग आधीच बहिणी येईल तिथं.
तिथं आहे का मॉल?
नाही, सायखेड्याला नाही बरं का मॉल. आपल्या नाशिकला आहे ना मॉल.
मग एक काम कर ना, एक तर तू मला पैसे उसने दे, नाही तर तिला घेऊन जाय, नाही तर मला तिला काहीतरी, तिला मला न्यायला.
मला कोणी विकत घेईल का? म्हणजे तसं नाही, कारण काय बाय मा मम्मी पैसे मागती आणि राहिलं सोयला बहिणीच्या पोराला पैसे लागत्या, मग माझ्याकडे एवढे पैसे नाही ना, मग मला कोणी विकत घेत असेल तर पा.
तुला कोण घेणार आहे विकत?
हा ना, तेच तर, मला कोणी घेणार नाही. मी हा एवढी काडी मुडी.
अगं दे.
दिले असते. बरं मी काय म्हणते,
दाजी म्हणते ना, दाजीला एवढीशी मदत करी करेल का?
उलट दाजीने सालीला, उलट मी तुमच्या मागायला पाहिजे हो दिवाळीचं.
अगं आम्हालाच बोनस भेटला नाही तर तुला काय देऊ आता?
बरं बरं, मग मी आता कंपनीत गेला का माझा बोनस भेटेल ना 12,000 रुपये, मग त्यातून मी तुम्हाला दोन हा.
12,000? मग 10 दे ना, दोन काय देते?
हा. 10 देऊन मी काय करू?
दोन मध्ये ऐश करतो.
बरं आहे तुमचं. बरं येऊ का?
नाही, थांब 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 थांब, कुठे चालली?
ते आम्हाला इकडं आमच्या म्हशी सुटल्या, म्हशी वळायला जायचं. चला रे, म्हशी वळायला जायचं ना आपल्याला.
हा.
चला, येऊ का दाजी?
आई, इथं लईच बामटी निघाली बाई.
बस बस तुम्ही इकडं.
ही बायकोची मैत्रीण म्हटली तर अशी कशी पक्कीची किती 12,000 पगार आणि देते 2,000. 10,000 मागितले तर म्हणे एवढे पैसे का? च्या आईला हिला 12,000 रुपये बोनस भेटतो. आईला कंपनीतलेच पैसे भेटायला लागले बरं. आता काम करतो मी ना, जाडीलाच पाठवतो आणि बैस तुझ्या पैशाची शॉपिंग करत. माझ्याकडे पैसे नाही आणि माझ्याकडे पैसे काय मागू नको, असंच काहीतरी करावं लागेल. थांब, तिच्याशी जाऊन डोकंच लावतो मी, भेटू दे मला. पैसे ते नाही माझ्याकडे, मी हिला आहे ना तुझेच पैसे घेऊन तूच शॉपिंग करायला, माझ्याकडे पैसे नाही. एक तर काहीतरी हिची मैत्रीण 12,000 रुपये पगार नाही, बोनस भेटतो, पगार किती असेल? डोकं तर लावावं लागेल. या जाडीलाच कामाला पाठवतो. अभी इसको कुछ ना कुछ झोल करना पडेगा. नाही गेली तर ही काठी आहे आणि हा फटका आहे, बरोबर वटणीला लावतो तिला, कामालाच लावतो मी, बरोबर डोकं लावतो तिच्याशी.